नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव सोलापूर या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या भावात आणि आवकीत काय बदल झाला सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून तुमच्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. काय महत्त्वाचे अपडेट करू शकता. कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस गुरुवार रोजचे बाजारभाव आहे. एकूण कांदा लिलावामध्ये तीनशे पन्नास नगांची आवक आहे. लाल कांद्यासाठी आवक नाही. उन्हाळा कांद्यासाठी तीनशे पन्नास नगांची आवक आहे. उन्हाळा कांद्यासाठी आज कांदा आवक अंदाजे चार हजार पाचशे क्विंटलची चार हजार पाचशे क्विंटलची आवक दाखल झालेली आहे. तर बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितले तर उन्हाळा कांदा कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त अठ्ठावीसशे पन्नास आणि सरासरी सव्वीसशे पन्नास रुपयापर्यंतचे मार्केट चालू आहे. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या भावात आणि आवकीत मोठी अशी या ठिकाणी सुधारणा एकंदरीत आपण म्हणू शकतो. अठ्ठावीसशे साडे अठ्ठावीसशे रुपयापर्यंतचे जास्तीचे दर आहे. सरासरी या ठिकाणी सव्वीसशे पन्नास आणि कमीत कमी एक हजार रुपयापर्यंत पासून मार्केट आहे. त्यानंतर बाजार समिती सोलापूर श्रीशैल इरप्पा जावळे सो श्रीशैल इरप्पा जावळे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डातील दिनांक पंचवीस जुलै दोन हजार या ठिकाणचे पंचवीस जुलै दोन हजार सत्तावीस चोवीस रोजीचे मार्केट आहे. कांदा गाड्यांची या ठिकाणी बघितलं एकशे पंधरा कांदा गाड्यांची आवक आहे. आवकेत आज थोडे नरमाई चढ उतार चालूच राहत असतं आणि या ठिकाणी भावात काय नक्की बदल होतो आपण यानंतरच्याच व्हिडिओमध्ये लगेचच बघणार आहोत. हे होते लासलगाव आणि सोलापूर या ठिकाणच्या कांदा आवक बाजारभावात आज लासलगाव या ठिकाणी थोडी सुधारणा चढ उतार मार्केटमध्ये होतच आहे. आणि नाशिक जिल्ह्यातील बाजार समितीमध्ये काय बदल होतो ते आपण यानंतरच्याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तोपर्यंत आपण इथेच थांबतोय. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा सांगा. धन्यवाद मित्रांनो माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ शिका माहितीपूर्ण कांदा बाजारभावाचे अपडेट्स तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराय, धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करा सांगा. तर भेटूया आपण. जय महाराष्ट्र, धन्यवाद. सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.